वाशिम यवतमाळ लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई पाटील यांच्या प्रचारासाठी मनसे पदाधिकारी रवाना. वाशिम यवतमाळ लोकसभेची प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू झाली असून या मतदारसंघात तिरंगी लढत होत आहे. यामध्ये महाविकास आघाडीचे संजय देशमुख, महायुतीकडून राजश्रीताई पाटील तर वंचित बहुजन आघाडीकडून गोर बंजारा समाजाचे कणखर युवा नेतृत्व अनिल राठोड हे निवडणूक लढवत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वाशिम जिल्हा अध्यक्ष राजू किडसे पाटील यांच्या नेतृत्वात दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मंगरुळ येथे राजश्रीताई हेमंत पाटील यांच्या सभेसाठी वाशिम येथून वाशिम शहर अध्यक्ष रविभाऊ वानखडे, मनसे वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे, कामगार सेना कार्यकारी सदस्य ओमप्रकाश फड, जिल्हा संघटक गजानन कढणे यांच्यासह मनसैनिक आपल्या ताफ्यासह रवाना झाले. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी व मनसैनिक महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई पाटील यांच्या विजयासाठी ग्रामीण भागातील तळागाळातील सर्वसामान्य जनतेपर्यंत जाऊन त्यांचा प्रचार करत आहेत. वाशिम यवतमाळ लोकसभेच्या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार राजश्रीताई पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यांची विजयाकडे वाटचाल सुरू आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.